नमस्कार मित्रांनो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस आठवला आणि अंगावरती अक्षरशः शहारे आले. हेच ते ठिकाण जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणचे आणि त्या ठिकाणी झालेला अतिरेक्यांचा हल्ला. हा फोटो पाहिला की मन अगदी विचलित होते, काही शब्दच सुचत नाहीत. मित्रांनो, अगदी आठ दिवसांपूर्वीच विवाह झालेला, अंगावरची हळदही निघालेली नाही, परंतु नियतीच्या मनात काय होते, होत्याचे नव्हते झाले. हे दृश्य पाहून प्रत्येक भारतीयांचं मन हळहळलं. त्या विरोधात भारतीय प्रशासनाने देखील पावले उचलली आणि ऑपरेशनचं नाव ठरलं ऑपरेशन सिंदूर. सात मे रात्री एक वाजून पाच मिनिटांनी ऑपरेशन सिंदूरने आपली कामगिरी केली आणि पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ ठिकाणी दहशतवादी पायाभूत सुविधांना लक्ष्य केल्याची माहिती भारतीय सरकारनं दिली आणि युद्धाचे रणशिंग फुंकल्या गेले. मित्रांनो, युद्ध सुरू झाले. परिस्थिती खूप गंभीर आहे. आपले भारतीय सैनिक आपल्या प्राणाची बाजी लावून आपल्या सीमेवर लढत आहेत, आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. मित्रांनो, विजय सहजासहजी मिळत नाही. अनेकांना आपल्या प्राणाचे बलिदान त्या ठिकाणी द्यावे लागतात. आपण सर्वजण आपला भारतीय स्वातंत्र्य लढा पाहतो. आपल्या भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेस अनेक वीरांनी, अनेक शूरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, आपली आत्माहुती दिली आणि त्यावेळेस आपली भारत माता स्वतंत्र श्वास घेऊ शकली. आपण शांत निवांत रात्री झोपतो, हे कुणाच्या कृपेने? तर आपल्या सैन्याच्याच कृपेने. मित्रांनो, आजची ही युद्ध परिस्थिती आपण पाहतोय. आपल्या जवानांनी, आपल्या सैन्यांनी आपले प्राणाची आहुती दिलेली आहे, आपले बलिदान दिलेले आहे. या सर्व सैनिकांच्या प्रती आपण नतमस्तक होऊयात. त्यांच्याप्रती असलेला आदर आपण द्विगुणित करूयात. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. परंतु आपण सर्वजण परमेश्वराकडे एक प्रार्थना करूयात. हे देवा, रणभूमीत तुझी सावली असू दे. हे देवा, रणभूमीत तुझी सावली असू दे. सीमेवर आज रण भडकले आहे. कुठे धुराचे लोट दिसत आहेत, कुठे बारुदाचा वास दरवळतोय, परंतु आमचे जवान, आमचे जवान प्राणाची बाजी लावून उभे आहेत. कोणासाठी? देशासाठी, माझ्यासाठी, या भारत मातेसाठी, आपल्या सर्वांसाठी. आणि आम्ही घरात शांत आहोत, पण मन मात्र अशांत आहे. हे देवा, त्यांच्या छातीतले धाडस तू अबाधित ठेव. हे देवा, त्यांच्या छातीतले धाडस तू अबाधित ठेव. त्यांच्या पावलांना थांबवणारी कोणतीही गोळी निष्फळ ठरू दे. जेव्हा आभाळात युद्धाचे ढग गडगडतात, तेव्हा तुझा आशीर्वाद ढाल बनून त्यांच्यावर पडू दे. आज त्यांच्या हातात बंदूक आहे, पण मनात घरची आठवण आहे. एखादा बाप मुलीच्या लग्नासाठी वाट बघतोय, एखादा भाऊ बहिणीच्या राखीसाठी आणि एखादा मुलगा आपल्या आईच्या मिठीसाठी तरसतोय. हे देवा, त्यांचं प्रत्येक स्वप्न तू राख. त्यांच्या शत्रूंपेक्षा त्यांची छाया जड ठरू दे. जिंकून परतावं, जिंकून परतावं तेव्हा देशाच्या मातीचा गंध त्यांच्या नसानसात भिनलेला असो आणि डोळ्यात मिशन पूर्णचा अभिमान असो. हे देवा, फक्त रणांगणावर विजय नको. हे देवा, फक्त रणांगणावर विजय नको, तर प्रत्येक सैनिक आपल्या घरात सुखरूप परतावा, हीच तुझ्यापाशी नम्र प्रार्थना. तर मित्रांनो, सैन्य झुंजतंय देशासाठी, आपण प्रार्थना करूयात त्यांच्या विजयासाठी. मित्रांनो, पुन्हा भेटूयात. भारत माता की जय.